जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोगॅम्बो गणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. कालचा तुम्ही व्लॉग पाहिला असेल, आमची आर एस पी एल झाली, रावजी सुचपाल प्रीमियर लीग. तर कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर सकाळी निघालो ऑफिसला, व्लॉग शूट करणार होतो, पण असं झालं की काल आलोच रात्री आणि त्यानंतर आंघोळ वगैरे केली, मी बसलो व्लॉग एडिट करायला. डोळ्यावर पूर्ण झोप होती, बॉडी थकली होती. तर मग म्हटलं की आता व्लॉग पटापट एडिट करू आणि झोपून जाऊ. व्लॉग एडिट करायला बसलो आणि कधी सकाळी चार वाजले कळलंच नाही. आणि, आणि नंतर पाहिलं तर चार वाजले होते. जेव्हा आईच्या मोबाईलचा अलार्म वाजला तेव्हा मला कळलं की चार वाजलेत करून. मला कळत नव्हतं की आता काय करू, म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक फक्त टाकायचं राहिलं होतं, बाकी व्लॉग एडिट झाला होता. पण काय करणार काय करणार म्हटलं नाही, आता एवढं झालंय तर एवढ्यासाठी ते हत्ती गेला शेपूट राहायला असं व्हायला नको, म्हणून मग पूर्णच केला. साडेचार वाजले त्याच्यामध्ये, साडेचारला मग पटापट अंथरूण घातलं आणि झोपलो. मग सकाळी उठायला लेट झालं आणि झोप पूर्ण नाही, बॉडी त्याच्यामध्ये थोडी थकली होती आणि सकाळी उठून कामावर जायचंच आहे, ते तर कंपल्सरी आहे, डबल कंपल्सरी आहे. तर मग काय, चला सकाळी उठलो, निघालो, थोडंसं लेट झालं पण हो. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, बऱ्याच जणांना असं वाटतं की यूट्यूब ब्लॉग्स बनवणं म्हणजे खूप सोपी गोष्ट आहे, व्हिडिओ शूट करायचे, ते जोडायचे आणि यूट्यूबवर अपलोड करून द्यायचे. तर कसं आहे माहिती आहे बघा, जर आपल्याला क्वालिटी द्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित काहीतरी करायचं आहे, व्यवस्थित काहीतरी द्यायचं आहे, काहीतरी चांगलं लोकांसमोर प्रेझेंट करावं हे मला वाटतं. आणि म्हणून मी नेहमी प्रयत्नात असतो की काहीतरी चांगला आउटपुट द्यावं. कारण की कसं आहे माहिती आहे, मी हे जे करतोय तर माझी आवड आहे म्हणून मी करतोय, तर मला स्वतःला बघायला आधी ते आवडलं तर मी ते अपलोड करतो. बरेच वेळा असं होतं की खूप छोटे ब्लॉग्स बनतात किंवा काय, पण एक आहे की ती मला सवय मोडायची नसते म्हणून मी ते भले छोटं का होईना पण मी ब्लॉग टाकतो मध्ये, ज्या दिवशी मला वेळ नाही मिळत शूट करण्यासाठी. पण असं होतं की म्हणजे बरेच वेळा आपल्याला खूप वेळ लागतो, कारण की एडिट, एडिट करायचं म्हटलं तर वेळ पाहिजे, व्यवस्थित शांतता पाहिजे आणि ती जी शांतता आहे ती रात्री खूप छान मिळते. दिवसा एकतर मी कामावर असतो म्हणा, अदरवाईज जर आपण म्हटलं की बाबा दिवसा एडिट करायचं तर बरेच वेळा असं होतं की दिवसा आपण एडिट करायला बसतो तर जेव्हा महत्त्वाचं आपलं काम चालू असतं ना तेव्हाच नेमका कोणाचा तरी कॉल येणार किंवा कोणतरी येणार भेटायला वगैरे अशा गोष्टी होतात. आता ठीक आहे, आता ऑब्व्हियसली माझं तेच एक कारण आहे की मी जॉबला जातो त्यामुळे ते वेळ नाही मिळत. शूट करायला बाहेर कुठे जायचं म्हटलं तर जॉबवरनं थकलेलं निघाल्यानंतर त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला शूट करून काही दाखवणं म्हणजे थोडंसं हे वाटतं, पण काम आहे तर आहे, त्यामुळे मी ट्राय करतो की काहीतरी नवीन दाखवू. आज पण मी शूट करणार होतो पण म्हटलं की नाही एकदा तुमच्याशी बोलू. झोप डोळ्यावर आहे, पूर्ण डोकं दुखतंय, म्हणजे सुचत नाहीये काय करावं, म्हणून म्हटलं की एकदा तुमच्याशी संवाद साधूया. व्लॉग एडिट करत असताना आपल्याला असं असतं की कुठे आपल्याला कट मारायचं आहे, त्यानंतर कुठला व्हॉइस काढायचा आपल्याला. म्हणजे कधी कधी कसं असतं की बाजूला काहीतरी बोललेलं असतं किंवा शिवी असते किंवा काही असतं, तर ते आपल्याला काढावं लागतं, कारण की ते प्रेझेंट होणं पण चांगलं नसतं. I know की आत्ताच्या बऱ्याच जणांना ते शिव्या वगैरे दिलेले व्लॉग्स आवडतात, पण प्रॉब्लेम हा आहे की मी कधी माझ्या व्लॉग्समध्ये शिव्या वगैरे वापरत नाही, त्यामुळे ते मी टाळतो. आपण जेव्हा बसून बघत असणार तेव्हा आपल्याला देखील ते चांगलं वाटावं आणि उद्या फॅमिली जेव्हा बसून बघणार, म्हणजे कुठली कोणी कुठल्याही एजचे जेव्हा व्यक्ती बसून बघणार आपल्या फॅमिलीतले, तेव्हा त्यांना देखील ते बघताना किंवा कुठलीही फॅमिली एकत्र बसून जरी बघायचं म्हटलं तरी त्यांना बघताना एकमेकांशी ऑकवर्ड नाही वाटलं पाहिजे, असं असावं. म्हणजे पूर्ण फॅमिली बसून बघू शकते असं. किंवा घरात तुम्ही मोठ्यानं लावला तरी कुठे म्यूट करायची गरज नाही पडली पाहिजे किंवा इयरफोन लावायची गरज नाही पडली पाहिजे, असं असावं म्हणून मी ते करतो. ऍक्च्युली झालेलं कसं, पहिला जो माझा व्लॉग होता त्याच्यामध्ये खूप शिव्या होत्या आणि ते मी अपलोड केलं त्या मजा मजेमध्ये, पण खूप माझ्या फ्रेंड्सचे वगैरे मेसेज आले की शिव्या वगैरे काढ, कारण की आम्ही फॅमिलीला नाही दाखवू शकत. म्हणजे तू कुठल्या तुझ्या फॅमिली मेंबरला किंवा आम्ही आमच्या फॅमिली मेंबर्सला नाही दाखवू शकत जस्ट because of शिव्या. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पाळाव्या लागतात. जेव्हा आपण एका सोशल मीडियावर काहीतरी टाकत असतो, काहीतरी बोलत असतो, तेव्हा खूप ताळतळमे बाळगावं लागतं. कधी कधी कसं होतं, कोणी ऑफेंड होऊ शकतं, कुठला शब्द आपला रॉंग गेला किंवा काय झालं. तर बरेच वेळा असं पण झालंय की मी व्लॉग बनवल्यानंतर काही जणांनी व्लॉग पाहिल्यानंतर त्यांचे मला नंतर समोरून कॉल आलेत किंवा त्यांनी मला हे केलं, सांगितलंय की काढ, ही गोष्ट बरोबर नाही वाटत आहे, कारण की तो खूप रॉंग मेसेज जातोय किंवा रॉंग गोष्ट दिसते वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे मग त्या हिशोबाने थोडंसं मी कटकुट करतो. हा, जर एकदमच म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हजार जणांचे हजार विचार असतात. खरंच खूप रॉंग असेल, खरंच ते विचित्र असेल तर ऑब्व्हियसली मी ते काढतो आणि काढायलाच पाहिजे. हा, पण कधी कधी असं असतं की बघा, प्रत्येकाला एक वेगळी आवड असते, प्रत्येकाची एक वेगळी विचारसरणी असते, तर त्यानुसार प्रत्येक जण आपल्याला त्याला जे आवडतं त्यानुसार तो आपल्याला सजेस्ट करत असतो. तर जसं संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय, ऐकावे जनाचे करावे मनाचे, तसं मी नेहमी ट्राय करतो की सल्ले सगळ्यांकडून घ्यायचे, पण करायचं तेच जे आपल्याला पाहिजे. पण ते करत असताना ह्याचं पण भान ठेवावं की कधी कोणाला वाईट वाटणार नाही, आपल्या बोलण्यामुळे असेल, आपल्या वागण्यामुळे कधी कोणाला दुखावणार नाही, याची देखील काळजी घेतली पाहिजे. म्हणून मी ती काळजी घेतो आणि काळजी घ्यायचा प्रयत्न करतो. कधी कधी होतं एक्साइटमेंटमध्ये किंवा व्लॉग एडिट करत असताना रात्री जेव्हा व्लॉग एडिट करायला बसतो तेव्हा डोळ्यात झोप वगैरे असते, तेव्हा बरेच वेळा एखादी गोष्ट राहून जाते, मिस होते. माझं असं आहे की एडिट करतानाच मी मला वाटतं एक सहा सात वेळा बघून होत असेल, त्यानंतर एडिट केल्यानंतर फायनल आउटपुट जेव्हा येतं ते पण मी तीन चार वेळा पाहतो आणि त्यानंतर मग मी ते अपलोड करतो. पण जेव्हा तुम्ही झोपेत असता तेव्हा प्रॉब्लेम हा होतो की काही गोष्टी मिस होऊन जातात आणि मग त्या समोर येतात लोकांच्या, मग समोरून आपल्याला सांगतात की अरे ही गोष्ट चुकीची पडली, किंवा बरेच वेळा मी पण पाहतो तेव्हा मग नंतर लक्षात येतं की अरे नाही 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 हे चुकीचं गेलं करून, मग मी स्वतःहून समोरून कट करून टाकतो. तर ह्या गोष्टी होतात. तर हो, आज म्हणजे इतकी झोप की आता कामावरून आलो, फ्रेश झालो आणि आता संध्याकाळ झाली त्यामुळे झोपू पण शकत नाही आता लगेच. आणि व्लॉग पण मला आता शूट करायचा होता, तर म्हटलं आता पहिला आधी तुमच्याशी संवाद साधूया, व्लॉग हा एडिट करू, अपलोड करू आणि मग झोपू. तर हो, तुमच्यापैकी किती जण एडिट करता व्हिडिओ किंवा तुमच्यापैकी किती जण व्लॉग बनवता वगैरे किंवा काय, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही सजेशन्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सजेशन्ससाठी ऑलवेज welcome आहे. पण एक आहे की सगळे सजेशन्स मी अप्लाय करू शकेन नाही शकेन मला माहिती नाही. जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी सबस्क्राईब बटन परत दाबू नका. फक्त लाईक, शेअर आणि कमेंट हे करायला विसरू नका. बाकी खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.